राज्यातील संजय गांधी निराधार योजना व भूमिहीन शेतमजुरांसाठी राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे आणि त्याकरिता डिसेंबर दोन हजार चोवीस तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याची पगाराची रक्कम ही वर्ग करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन आणि वेतनेतर खर्चासाठी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस करता अनुदानाचे वाटप करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचं आजचं म्हणजे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचा हा शासन निर्णय. या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे एकोणतीस कोटी एकोणऐंशी लाख बावन्न हजार तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य म्हणून एकोणसाठ कोटी शहाऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद ही मंजूर करण्यात आली आहे. आणि या तरतुदीमधून यांचा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीसचा पगार हा करण्यात येणार आहे. धन्यवाद.